देशाच्या पहिल्या महिला राज्यपाल sarojini naidu यांचं भारतीय इतिहासात महत्त्वाचं योगदान आहे. स्वतंत्र लढा असो किंवा राजकारण, त्यांनी प्रत्येक गोष्टीत उत्साहाने भाग घेतलाय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा sarojini naidu त्यांच्या भाषणा इतक्याच त्यांच्या कवितांमध्येही प्रभावी होत्या. त्यांच्या जयंतीनिमित्त देशाच्या पहिला महिला राज्यपाल नायडू यांना भारत कोकिला आणि केसरे हिंद ही पदवी कशी मिळाली जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. sarojini naidu यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 रोजी हैदराबादमधील एका बंगाली कुटुंबात झाला. सरोजिनी यांचे वडील अघोरनाथ चट्टोपाध्याय हे शास्त्रज्ञ होते, तर त्यांची आई सुंदरी देवी ही बंगालीमध्ये कविता लिहित असायच्या. सरोजिनी यांचे भाऊ हरींद्रनाथ चट्टोपाध्याय हे देखील कवी होते. सरोजिनी 8 भावंडांमध्ये सर्वात मोठ्या होत्या. घरातील वाचन आणि लेखनाच्या वातावरणाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला होता. त्यानंतर त्यांनी देखील कविता लिहिण्यास सुरुवात केली. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी 10वीत पहिला क्रमांकही पटकावला. त्यांच्या असाधारण प्रतिभेमुळे त्यांना हैदराबादच्या निजामा कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. sarojini naidu यांच्या प्रतिभेमुळेच हैदराबादच्या निजामाने त्यांना स्वखर्चाने लंडनच्या किंग्स कॉलेजमध्ये शिक्षणासाठी पाठवले. तिथून त्यांना कॅम्ब्रिजच्या ग्रिटन कॉलेजमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळाली. या काळात त्यांच्या कविता लिहिण्याचा छंद कायम राहिला. त्यांचा पहिला कविता संग्रह गोल्डन थ्रेशोल्ड होता. त्यांच्या दुसऱ्या आणि तिसरा कविता संग्रह बर्ड ऑफ टाइम आणि ब्रोकन विंग यांनी त्यांना एक प्रसिद्ध कवयित्री बनवले. sarojini naidu यांनी लंडनमध्येच डॉक्टर PG Naidu यांची भेट घेतली. दोघांनीही अशा वेळी आंतरजातीय विवाह करण्याचा निर्णय घेतला, जेव्हा त्याबद्दल विचार करणं देखील पाप मानलं जायचं. असं असूनही सरोजिनी यांनी सामाजिक रूढी मोडून पुढे केल्या आणि डॉक्टर नायडूंशी लग्न करून सरोजिनी चट्टोपाध्यायपासून नायडू झाल्या. सरोजिनींच्या कुटुंबाला किंवा डॉक्टर नायडूंच्या कुटुंबाला या वादावर मात्र कोणताही आक्षेप नव्हता. 1914 साली sarojini naidu या पहिल्यांदा इंग्लंडमध्ये महात्मा गांधींना भेटल्या, तेव्हा त्यांच्यावर त्यांच्या विचारांवर खोल प्रभाव पडला. यानंतर त्यांनी बापूंसोबत स्वतंत्र लढ्यातही उडी घेतली आणि देशाला मुक्त करण्याची मोहीम सुरू केली. राष्ट्रपित्यांसोबत त्यांनी अनेक सत्याग्रह चळवळींमध्येही भाग घेतला आणि भारत छोडो आंदोलनादरम्यान तुरुंगातही गेले. कानपूर अधिवेशनात त्यांना काँग्रेस अध्यक्ष बनवण्यात आलं. तत्कालीन भारतीय समाजात प्रचलित असलेल्या वाईट गोष्टी दूर करण्यासाठी sarojini naidu यांनी देशातील विविध राज्यांमध्ये दौरा सुरू केला आणि महिलांना जागरूक केलं. त्या बराच काळ काँग्रेसच्या प्रवक्त्या होत्या. 1925 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कानपूर अधिवेशनात त्यांना पहिला भारतीय महिला अध्यक्ष बनवण्यात आलं. महात्मा गांधी सरोजिनी नायडूंना प्रेमाने बुलबुल म्हणायचे. 8 ऑगस्ट 1932 रोजी लिहिलेल्या पत्रात महात्मा गांधींनी त्यांना याच नावानं संबोधित केलं. या पत्रात बापूंनी स्वतःला एक छोटा माणूस म्हटलं होतं. sarojini naidu यांच्या शक्तिशाली आवाजामुळे आणि कल्पनारम्य आणि भावनिक कवितांमुळे महात्मा गांधींनी त्यांना भारत कोकिळा ही पदवी दिली.
ब्रिटिश राजवटीत भारतात प्लेगची साथ पसरली तेव्हा sarojini naidu यांनी लोकांची मदत आणि बचावासाठी खूप काम केलं. ब्रिटिश सरकारने 1908 मध्ये sarojini naidu यांना कैसर हिंद ही पदवी देऊन सन्मानित केलं. तर 13 एप्रिल 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडामुळे संतप्त झालेल्या sarojini naidu यांनी ब्रिटिशांचा हा सन्मान परत केला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी sarojini naidu यांना उत्तर प्रदेशचं राज्यपाल बनवलं. पंडित नेहरूंनी जे म्हटलं ते त्या दुर्लक्ष करू शकला नाहीत, पण ते निश्चितपणे सांगितलं की तिला पिंजऱ्यात बंदिस्त पक्ष्यांसारखं वाटत होतं. 2 मार्च 1949 रोजी त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला.